दरम्यान या सगळ्या प्रकरणावरती आमदार रोहित पवारांनी आता सुद्धा एक प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात रोहित पवार काय म्हणतात.
कशासाठी जातो? तिथं सामान्य लोकांचे प्रश्न आम्हाला मांडता यावे. अनेक वेळा आम्ही ते प्रश्न मांडलेले आहेत आणि खास करून यंदा आम्ही मांडत असताना शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न मांडत होतो. तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये लोकांना शब्द दिला होता आणि खास करून शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आम्ही कर्जमाफी करू, त्याच्याचबरोबर भावांतर योजना आणू, दुधाच्या भावाच्या बद्दल तुम्ही काहीतरी कराल. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर जे विमा कंपनीमधले जे निकष बदलण्यात आलेले आहे ज्याच्यामुळे शेतकऱ्याला नुकसान होणार आहे ते सुद्धा तुम्ही जे पूर्वीचे निकष आहेत तेच घ्यावेत. कारण का आजची परिस्थिती अशी आहे की गेल्या वेळेस अडीच कोटी शेतकऱ्यांनी विमा कंपनीबरोबर नाव नोंदणी केली होती. आता पुढच्या सात आठ दिवसामध्ये नोंदणी संपतीये आणि गेल्या वेळेसच्या तुलनेमध्ये फक्त पाच टक्के लोकांनी नोंदणी केलेली आहे. मग शेतकऱ्याची इतकी बिकट परिस्थिती असताना जेव्हा विधिमंडळामध्ये आम्हाला असंही कळतंय की जेव्हा तो व्हिडिओ काढला गेला त्या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर शेतकरी आणि पशुसंवर्धन या विषयावर अतिशय महत्त्वपूर्ण चर्चा चालू होती. आणि मग आम्ही तिथं घसाला कोरड कोरड पडूस तर तिथं जर बोलत असू, आंदोलन करत असू, सामान्य लोक आज तिथं अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या दिवसाला आठ करत आहे, अशा परिस्थितीमध्ये जर तिथे मंत्री महोदय त्यांना वेळ जात नसेल म्हणून ते जर तिथं रम्मी नाही तर पत्त्याचा खेळ खेळत असतील तर हे किती योग्य आहे? म्हणजे जसं की आपण ते कुठली जंगली रम्मी जंगली रम्मी पे आओ आओ ना महाराज असं काही ते त्यांचं स्टेटमेंट आहे असं म्हणावं लागेल. गरीब शेतकऱ्याच्या बांधावर आओ ना महाराज असं बनण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यांच्यातले काही मोठे नेते काय म्हणतात की आम्हाला कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर आम्हाला भाजपशी विचारावं लागतं. मग कदाचित इथं निधी आणण्यासाठी तुम्हाला नाही तर शेतकऱ्याला मदत करायची का नाही करायची याच्यासाठी सुद्धा तुम्हाला भाजपशी बोलावं.